तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कळंबोली मॅकडोनल्ड समोर महामार्गाच्या रस्त्यालगतच उघड्यावर मद्यपान, अनधिकृत चायनीज कॉर्नरवर दारू पिण्याची मुभा. कळंबोली पोलीस, उत्पादन शुल्क, महापालिका अतिक्रमण विभाग निद्रावस्थेत. कळंबोली मॅकडोनल्ड समोर मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग सुरू होतो, त्या ठिकाणी अनधिकृत चायनीजने बस्तान मांडले आहे. या चायनीजवर रात्रीच्या सुमारास मद्यपान करण्यासाठी मुभा मिळत असल्याने त्या ठिकाणाहून प्रवास करणाऱ्या नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. नवी मुंबई म्हणजे मुंबईचे प्रवेशद्वार आणि यातील एक महत्त्वाचा महामार्ग म्हणजे सायन पनवेल महामार्ग. राज्यातील विविध जिल्ह्यात तसेच गोवा, कर्नाटक यासारख्या विविध राज्यात देखील या महामार्गाचा मोठ्या प्रमाणात वापर होत असल्याने या महामार्गावर प्रवासी वाहतूक करणारी वाहने तसेच सामानांची वाहतूक करणाऱ्या वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. पोलीस एकीकडे पदपथावर उघड्यावर अन्नपदार्थ विकणाऱ्यांवर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात, मात्र रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या अशा चायनीज चालकांना पोलीस जाणून बुजून अभय देत आहेत का, असा प्रश्न आता निर्माण होत आहे. अशा अनधिकृत चायनीजवर दुर्दैवाने आग लागली तर ती नियंत्रणात आणण्यासाठी या ठिकाणी काहीही व्यवस्था नाही, ज्यामुळे कोणतीही जीवितहानीसारखी दुर्दैवी घटना घडू शकते. पनवेल महापालिकेच्या अतिक्रमण विभागातील कर्मचारी, पोलीस, उत्पादन शुल्क आणि खाद्यपदार्थ विक्रेते यांच्यात असलेल्या अर्थपूर्ण संबंधांमुळे त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचलला जात नसल्याची चर्चा कळंबोली परिसरात सुरू आहे. काही स्थानिक रहिवाशांना ढाल बनवून सुरू असलेल्या या बेकायदेशीर धंद्यांना काही स्थानिक राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांचा देखील आशीर्वाद लाभला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.